Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
जे वाजवत फिरतात मुले, ते दुकानी लावून द्यायची नाही मुलांचं, ते दिसलं तर ते नाश करून टाक, ठीक आहे. आणि जे वाहनावर हुलडबाजी करणारे जे टवाळखोर लोक आहेत त्यांच्यासाठी आपलं जे नेहमीप्रमाणे त्यांच्यावर पण नियंत्रण ठेवण्यात येईल. आणि आपल्या सर्वांचा आग्रह आहे, ते विनाकारण फिरणाऱ्या लोकांना गावाच्या 10 वाजता बंद करून घेऊ. हे आपलं सर्वांचा आग्रह आम्ही ऐकलेला आहे आणि त्यानुसार आपल्या सूचना आदेशानुसार विभाग काम करेल, ते मी आपल्याला कळवू इच्छितो. बस स्टँडच्या मागच्या बाजूबद्दल आता सुशीलने जे सांगितलेलं आहे ते महत्वाचा मुद्दा आहे. आम्ही ते यावर्षी नक्की आम्ही अल्टरनेट रोड तयार करून देऊ. यात आम्ही सर्वांनी समजून घेण्याचे विषय महत्वाचे असे आहे. आता ते जनरली त्यांच्या मुवमेंट आहे अर्ली मॉर्निंग होत आहे, बरोबर, पहाटे ते करतात. त्या दरम्यान लोक आराम करतात. तिथे हे भोंगे लावून गाणे वाजवून तिथं त्या परिसरात फिरताना तिकडच्या लोकांच्या ते वाद होण्याची शक्यता आहे. आता आम्ही जे डीजे बद्दल जे आमचे मत आहे त्यात पण हेच मुद्दा आहे. आता जे गोष्ट मला आवडत नाही, मला इरिटेट होत आहे, ते तुम्ही माझ्या घरासमोर येऊन केलं तर मला तिथं ते आवडत नाही आणि तिथे वाद होण्याची शक्यता आहे. हे सर्व समाजाने समजून घ्यायला पाहिजे. आता माझा उत्सव असेल तर चालेल, तुमचा उत्सव असेल तर नाही, तसं होणार नाही. हे डबल स्टँडर्ड्स मेंटेन करायची नाही, सर्वांसाठी समान ठेवायचे. आता यांना तिथं नको, तिथं पाहिजे आणि त्या ठिकाणी ते असा धंदा केला तर ते वाद होण्याची 100% शक्यता आहे. तिथं आम्ही पोलीस विभाग तिथं बॅरिगेट घालून तिथं पॉईंट लावू आणि अल्टरनेट रोडचे अरेंजमेंट करू. सर्व समाज बांधवांना हेच विनंती आहे, इतरांना त्रास होण्यासारखा आम्ही कुठल्याही प्रकारच्या उत्सव साजरा करायची किंवा कुठल्याही प्रकारचे सेलिब्रेशन करू नये. ते टाळलं तर सर्वांसाठी बेटर राहील. आणि